दादा धुतवाल, तुम्ही कृपया विनंती इकडे यावं कॉमेडी बॉक्स मध्ये. अकबर यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा स्टेजवर या. असा सामना झाला सेमीफायनलचा, एकही सामना न गमावलेला संघ थेट फायनल मध्ये गेला. मी एक दोन प्रश्न विचारतो महेश काळेकराला की सकाळच्या सत्रामध्ये थांबा, द्या. मॅन ऑफ the match के मानकरी आजच्या आजच्या सकाळच्या सामन्यामध्ये जेव्हा विकेट आपण पाहिली तर ओली होती, तर जास्त धावा मला वाटतं त्या निघतील किंवा गती कमी होती चेंडूची, तर स्कोर हा 117-18 पर्यंत झाला होता. तर काय प्रतिक्रिया तुमची याबद्दल?
आमच्या बॉलिंगचं योगदान खूप छान होतं. राहुल, शिवदा, त्याच्यानंतर बंटी आणि माझं सुद्धा योगदान बॉलिंगमध्ये छान होतं, त्याच्यामुळे त्यांचा स्कोर रोखला. पिच 140-50 रनचं होतं.
पुन्हा एक वेळेस प्रश्न विचारतोय, फलंदाजी तिकडं सुद्धा तशीच होती तुमच्यासारखी, पण जास्त धावा जमल्या शकल्या नाही, ऑल आउट होण्याच्या मार्गावर संघ आला होता. तुमची फलंदाजीचा क्रम कसा होता आणि काय बदल याबद्दल?
आमचा फलंदाजी क्रम त्यांच्यापेक्षा चांगला आहे मला असं वाटतंय, कारण 5-7 पैकी 7 मॅचेस जिंकून आम्ही इथपर्यंत आले आज.
तुमचं अभिनंदन. एकही सामना पराभव झाला नाही आणि 5 सामनावीरचे पुरस्कार मिळाले तुम्हाला, त्याबद्दल कमिटीकडून व माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा देतो फायनलच्या. संदीप कदम या. जावा. तुम्हाला एक सामना.